बाराया माझा तुकोबाराया, बाराया माझा तुकोबाराया, बाराया माझा तुकोबाराया.
ब्रह्मचैतन्य वैकुंठवासी रावसाहेब तथा बापू लोहार महाराज सोनवडेकर आषाढी पायीवारी सोहळा. आता या सोहळ्याचं दिघंची पांढरवाडी येथून पुढे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान सुरू झालेलं आहे. सर्व वारकरी आता हरिनामाचा जयघोष करत मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणत पुढे निघालेले आहे. आपण हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा.
माझा तुकोबाराया, बाराया माझा तुकोबाराया, ज्ञानियांचा शिरोमणी ज्ञानोबाराया, ज्ञानियांचा शिरोमणी ज्ञानोबाराया, साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया, साधकाचा माय बाप ज्ञानोबा.